नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे माझ्या Suvarna R K homemaker या यूट्यूब चॅनलमध्ये. मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे होळी स्पेशल तुरीच्या डाळीची पुरणपोळी. मस्त मऊ अशी टम्म फुगलेली पुरणपोळी, पौष्टिक अशी पुरणपोळी बनवून दाखवणार आहे. चला तर मग बनवायला घेऊया. इथं एक वाटी मी तूर डाळ घेतली आहे, ती दोन तीन वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. नंतर त्यामध्ये एक वाटी तूर डाळ घेतली तर अडीच वाटी पाणी घालायचे, कारण की कटाच्या आमटीसाठी जास्त पाणी लागतं ना. नंतर तीन शिट्ट्या काढून घ्या. तोपर्यंत आपण इकडे कणिक मळून घेऊया. थोडंसं मीठ टाका, मी तर गव्हाचे पीठ घेतलं आहे. थोडं थोडं पाणी घालून कणिक मळून घ्या. हे बघा, थोडंसं पाणी घालायचं आणि अशा पद्धतीने कणिक मळून घ्यायची. मी तेलाचा एकही थेंब वापरला नाही इथे आणि पोळी लाटण्यासाठी पण मी वापरणार नाही आहे. नंतर थोडंसं पाणी लावून ताट झाकून ठेवा ठेवा म्हणजे पीठ चांगले भिजले जाते. आता इकडे बघूया डाळ शिजली आहे का. तीन शिट्ट्या झाल्या आहेत. हे बघा, पाणी पण आहे, पाणी पूर्ण आटलं गेलं नाहीये, चांगली शिजली आहे डाळ. आता एका गाळणीमध्ये पूर्ण टाकून घेऊया. अशा पद्धतीने सर्व पाणी काढून घेऊया. परत डाळ कुकरमध्ये टाकून पाच मिनिट झाकून ठेवूया, कारण की त्यातलं पाणी पूर्ण आटेपर्यंत आटलं जातं. पाच मिनिटानंतर हे बघा पूर्ण पाणी आटलं गेलं आहे. अशा पद्धतीने डाळ फेटून घेऊया. याला गाळणीने गाळायची गरज नाही आहे, चाळणीनं स्मॅशरनं अशी स्मॅश करून घ्या. हे बघा, मस्त एकजीव अशी होते. इथं आपण एक वाटी तूर डाळ घेतली आहे तर तेवढाच गूळ आपण घेऊया. अशा पद्धतीने कट केल्यास गूळ बारीक कट केला कट केला जातो.
हे बघा, अशा पद्धतीने मिक्स करून घ्या. सारखं पळी फिरवत राहायची, कारण की बुडाला चिटकलं जातं. मीडियम गॅसवर पुरण शिजवून घ्या. तर वेलची पूड टाकून घ्या. हे बघा, मस्त असं तुरीच्या डाळीचं पुरण तयार आहे. ना मिक्सरला काढायची गरज नाही ना ना चाळणीतून का काढायची गरज नाही, एकाच पातेल्यामध्ये शिजलं जातं. आता इथं थोडासा पिठाचा हात लावून उंडा घेऊया आपण तोडून. पुरण थंड झालं आहे. इथं तव्याला तूप लावून घेऊया. जेवढा कणकेचा गोळा घेतलाय तेवढाच पुरणाचा पण गोळा घ्या. अशा पद्धतीने उंडा भरून घ्या. थोडंसं पीठ लावून पोळी लाटून घ्या. एक समान अशी पोळी लाटून घ्या. मग घ्या. तवा तापल्यानंतर पोळी टाकून घ्या. तूप लावल्यामुळे पोळी चिटकली गेली नाहीये. हे बघा, मस्त अशी पोळी. सर्व सर्व बाजूनी तूप लावून घ्या. एकदम मऊ लुसलुशीत अशी तोंडात टाकताच विरघळणारी पोळी तयार आहे. हे बघा, मस्त चांगली मस्त खरपूस भाजून घ्या पोळी. दुसरी पण अशा पद्धतीने लाटून घ्या.
सर्व बाजूने तूप लावून भाजून घ्या. हे बघा, मस्त असं साजूक तूप आहे. हे बघा, मस्त अशा तयार आहेत पुरणपोळ्या. सर्व अशा पद्धतीने भाजून घ्या पुरणपोळी. हे बघा, मस्त अशा तयार आहेत पुरणपोळी. एकदा नक्की ट्राय करा. हे बघा, सर्व बाजूने पुरण पसरलं गेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.